दीपस्तंभ संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय जगन गराडे सर आणि उद्घाटक सन्माननीय तासगावकर सर अशा दिग्गज अशा प्रकारच्या अनुभव संपन्न नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे संमेलन सर्व अर्थानं यशस्वी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संस्थेची 25 वर्षाची वाटचाल आहे. या वाटचालीमध्ये त्यांनी अनेक प्रयोग केले, उपक्रम राबवले. त्यामध्ये महिलांचं आरोग्य हा महत्त्वाचा प्रयोग आहे, तो त्यांनी राबवलेला आहे. त्याचबरोबर नवीन तरुणांना एकत्र करून त्यांना उद्योग आणि व्यवसायाच्या दृष्टीनं प्रशिक्षण द्यायच्या दृष्टीनं त्यांना मार्गदर्शन करणं, प्रोजेक्टसाठी रिपोर्ट तयार करण्याची आणि व्यवसायामध्ये नाव कोणतं ठेवावं, कशा प्रकारचं नफा तोटा होऊ शकतो, अशा प्रकारची ती व्यवस्था अशी महाराष्ट्रात कुठल्याही विहारानं, कुठल्याही धार्मिक संस्थेनं केलेली नाही, ती ही संस्था करते आहे. मला अत्यंत महत्त्वाची बाब वाटते. त्याचप्रमाणे या संस्थेनं संमेलन घेण्याचाही प्रयत्न केलेला आहे. त्याचा दुसरा प्रयोग आता चालू आहे. गेल्या वर्षी पहिलं संमेलन झालं, हे दुसरं संमेलन आता होऊ घातलेलं आहे. असे अनेक उपक्रम संविधानाच्या दृष्टीनं जागरण करण्याची भूमिका या संमेलनाची आहे. आणि प्रामुख्यानं साहित्य संस्कृती संवर्धन करण्याच्या दृष्टीनं ही संबंध बौद्ध संस्कृतीचं अस्तित्व आणि अस्मिता जपण्याच्या दृष्टीनं बहुसंख्याक हिंदूच्या देशामध्ये अल्पसंख्याक म्हणून जगणं हे किती कठीण असतं हे त्या अल्पसंख्याक लोकांनाच माहीत असतं. अल्पसंख्याकाची अस्मिता जपणं आणि त्याची संबंध एकूण मानवता जपणं, ते सहअस्तित्व आणि सहजीवन हे अर्थपूर्ण करण्याच्या दृष्टीनं बहुसंख्याकांना उपदेश करून त्यांनाही सुधारण्याची संधी देणं आणि गुणागोविंदानं एकत्र नांदणं ही संबंध भूमिका महत्त्वाची आहे. आणि म्हणून गळ्यात गळा घालण्याची ही भूमिका या संस्थेची आहे. गळे कापून जगणं हे मान्य नाही आणि म्हणून बुद्ध आणि महावीर याची बेरीज, महावीर आणि येशू ख्रिस्ताची बेरीज, सॉक्रेटिस आणि शेक्सपियर यांची बेरीज आणि इथे ज्ञानेश्वर आणि तुकाराम, कबीर आणि तुकाराम किंवा बसवेश्वर आणि महात्मा फुले अशा सर्व महापुरुषांच्या पुण्याईची बेरीज पेरण्याचं काम ही संस्था करते आहे असं माझं स्वतःचं मत झालेलं आहे. मी प्रभावित आहे आणि म्हणून या संस्थेच्या अध्यक्षाचं आणि संबंधित कार्यकारिणीचं मी जाहीरपणानं अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत.
दीपस्तंभ सांस्कृतिक संघ सांगली या संस्थेच्या 25व्या म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं विविध प्रोग्राम या ठिकाणी राबवले जात आहेत. यातलाच एक भाग म्हणून स्त्रियांचं आरोग्य, त्याचबरोबर नवसाहित्यिकांना प्रोत्साहन देणं, त्याचबरोबर नव उद्योजक जे आहेत त्यांना प्रोत्साहन देणं, याचबरोबर ज्या समाजातले जे जे प्रश्न असतील त्या प्रश्नांची चर्चा करून त्याची सोडवणूक करणं हे दीपस्तंभानं आपलं उद्देश मांडलेलं आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध त्याचबरोबर फुले, शाहू महाराज यांचे विचार जे समाजाला पोषक आहेत ते आम्ही ते देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न दीपस्तंभ सांस्कृतिक संघ करत आहे. या रौप्य महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं दुसरं दीपस्तंभ सांस्कृतिक साहित्य संमेलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये तीन परिसंवाद आहेत. हे तिन्ही परिसंवाद समाजाच्या आजचे प्रश्न तयार करणारे जे आहेत त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न या साहित्य संमेलनातून आम्ही करत आहोत. त्याच्यासाठी सांगलीकरांनी आम्हाला जो सपोर्ट दिलेला जो आहे त्यांना त्याच्याबद्दल मी धन्यवाद देतो. आणि जे जे अजून परिसंवाद होणार आहेत या परिसंवादाचं सुरुवातीचं सत्र म्हणून उद्घाटकीय सत्र आणि त्याच्यामध्ये संमेलनाध्यक्ष म्हणून प्रमुख भूमिका जी आहे, वैचारिक भूमिका, ती डॉक्टर श्रीपाल सबनीसांनी आपणासमोर मांडलेली आहे. ती वैचारिक आहे, ती आपण स्वीकारावी अशा प्रकारचं आवाहन करतो आणि थांबतो. जय भीम.